नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उरलेल्या वरण भातापासून छान अशी सुंदर अशी पोटभरीची रेसिपी. तर इथं बघा, हा रात्रीचा माझा वरण भात उरलेला आहे. तर हा भात आहे, हा बासमती कणीचा भात आहे, एकदम मोकळा आहे. तर एवढा भात माझा उरला होता. त्यानंतर बघा, हे वरण पण खूप शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे टाकून कसं द्यायचं आपण, तर त्याच्यापासून एक सुंदर अशी आपण एक रेसिपी बनवणार आहे, जी चवीला छान आणि पोटभरीची आणि एकदम तोंडाला चव येणारी अशी रेसिपी आपली. तर वरण भात आपला इथं आपण घेतलेलाच आहे. तर दोन्ही बघा इथं ठेवले आपण. त्यानंतर आपल्याला थोडं साहित्य लागणार आहे इथं. तर इथं मी एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. आपल्याला कोथिंबीर थोडीशी ताजी लागणार आहे, कढीपत्ता घेतलाय आपण इथं थोडासा. तर आपल्याला लागणार इथं मोहरी, जिरं, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ. इथं मसाले घेतलेत बघा, किंचित किंचित आपण हळद घेतली आहे थोडीशी आपण इथं. त्यानंतर इथं गरम मसाला घेतलाय, लाल तिखट घेतले, धना पावडर घेतले.
तर इथं बघा तुम्ही, कढई आपली छान तापली. कढईमध्ये अर्धी पळी आपण तेल टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग पावडर, हिंग मोहरी आपली छान तडतडली की आपण इथं कढीपत्ता टाकून घेतलाय. त्यानंतर चिरलेला कांदा, टोमॅटो, कांदा छान परतला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून देऊया. तो टोमॅटो कांदा आपल्याला एक 5 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, कांदा टोमॅटो आपला छान परतलाय. थोडी आलं लसूण पेस्ट आपण ह्यात टाकतोय. आलं लसूण पेस्ट टाकून आपण कांदा टोमॅटो छान असा परतून घेऊया. तोपर्यंत आपण इथं भात येतो चांगला असा मोकळा करून घेऊया. याला काढून मोकळा करून घेते मी आता. तर इथं बघू शकता, असा मोकळा भात आपण इथं करून घेतलेला आहे. भात छान आपला मोकळा झालाय, कांदा टोमॅटो पण छान आपलं परतून निघाले. आता जे मसाले आपण घेतलेले ते एकदमच मी सगळे टाकून देते आणि मसाले आपण चांगले कांद्यावर परतून घेऊया. एक जीव होईपर्यंत आपल्याला मसाले कांदा टोमॅटोमध्ये परतून घ्यायचे. तर इथं बघू शकता, कांदा टोमॅटोमध्ये आपले एक जीव मसाले परतून झाले. त्यात आपण राहिलेलं वरण आहे ते टाकतोय.
तर आपण 2 वाटे इथं वरण टाकलेले. वरणाला छान अशी फोडणी दिली. आता त्यात लगेचच आपल्याला हाच राहिलेला शिळा भात आहे तो टाकून द्यायचा आणि छान असं सगळं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आता तुमच्या लक्षातच आलं असेल की आपण काय बनवतोय ते. तर इथं बघू शकता मस्त आपली शिळ्या वरण भातापासून आपण ही डाळ खिचडी केलेली आहे. तर वरून छान अशी कोथिंबीर टाकूया. जरा कोथिंबीर थोडी जास्त टाकायची म्हणजे आपली जी वरण भाताची खिचडी केली ती चवीला छान लागते. किंचित असं थोडं मीठ टाकलंय, मिठाची गरज भासल्यास आपण मीठ टाकणार आहे, कारण की आपल्या भातात आणि वरणात दोन्हीत पण मीठ आहे. तर चांगलं इथं 5 ते 6 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर इथं बघू शकता छान अशी वाफ आलेली आणि मस्त आपली ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. गॅस आता बंद केलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता गरम गरम आपली मस्त ही डाळ खिचडी किती छान झालेली आहे. अगदी शिळा वरण भात खाण्यापेक्षा असं त्याला काहीतरी वेगळं करून खाण्यात खूप टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते बघा. वरून छान याला तूप टाकायचं आपल्याला. तूप टाकून झालेले आहे आता ह्याच्यात थोडी कोथिंबीर आपण वरून ठेवली आणि मस्त अशी आपली एक छान अशी चविष्ट डिश तयार झालेली इथं बघू शकता तुम्ही. अगदी राहिलेल्या वरण भातापासून मस्त ही आपण डाळ खिचडी तयार केलेली, मस्त चवीला एकदम भन्नाट आणि भारी लागते. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.